तरुण भारत महोत्सवाच्या निमित्ताने मांडण्यात आलेल्या भव्य प्रदर्शनामध्ये स्टॉलधारकांनी आपल्या व्यवसायाची उत्तमरित्या मांडणी करून ग्राहक सेवा दिली. महोत्सवाच्या सांगता समारंभात या स्टॉलधारकांचा गौरव करण्यात आला.
सर्वप्रथम महिला उद्योजकांच्यासाठी जो काही आरक्षित हॉल होता त्यामध्ये स्टॉल नंबर 32 अर्चिता अवधूत सामंत यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्यांना स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन मामाने त्यांचा गौरव करावा असे मी त्यांना विनंती करतो. कोकण प्रॉडक्टतर्फे अर्चिता अवधूत सामंत यांचा आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात कौतुक करूया.
नमस्कार. आम्ही इथं जो स्टॉल मांडलेला आहे तो उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स म्हणून कोकण भागातले जे प्रोडक्ट्स आहेत ते बेळगावकरांना मिळावेत म्हणून हा स्टॉल घातलेला आहे. कोकणामधील जवळजवळ 150पेक्षाही जास्त पदार्थ माझ्याकडे इथं विक्रीला आहेत. त्याचबरोबर कोकणामधली सावंतवाडीची प्रसिद्ध अशी खेळणी आहेत, देवगडचा हापूस आंबा आहे, त्याबरोबर लोणचं, पापड, मसाला, बरेचसे पदार्थ आहेत कोकणामधले आणि लोकांची सोय व्हावी म्हणून हा स्टॉल आम्ही इथं उपलब्ध केलेला आहे. वर्षभर माझ्याकडे हे प्रोडक्ट्स बेळगावमध्ये अवेलेबल असतात. हरिमंदिरच्या बाजूला माझं दुकान आहे उत्कर्ष प्रोडक्ट्स म्हणून.
आता मी यानंतर आमंत्रित करतो स्टॉल नंबर 1 मुकेश स्टील इंडस्ट्रीच्या सौ पूनम मुकेश शिंदे यांना. आपण त्यांचं कौतुक व गौरव टाळ्यांच्या गजरात करूयात. मी त्यांचे मिस्टर मुकेश शिंदे यांना सुद्धा मी व्यासपीठावर आमंत्रित करतो आणि मामांच्या बरोबर त्यांनी एक छायाचित्रासाठी उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या स्टॉल आम्हाला प्रतिसाद चांगला मिळालेला आहे आणि आम्ही मॅन्युफॅक्चरिंग आम्ही करतो, वुडनमध्ये कबर्ड्स पण करतो आणि स्टीलमध्ये पण cupboards, dining table, sofa set वगैरे सगळं तयार करतो आपण. आणि विथ आम्हाला बॉक्स टाईप कॉट म्हणा, हॉटेल, कॉलेज, स्कूल सगळ्याचे फर्निचर आम्ही तयार करतो. आम्हाला प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. उद्यमाला मॅन्युफॅक्चरिंग करतो आम्ही आणि आमच्या फॅक्टरीचा ॲड्रेस आहे Mukesh Steel Industries, 701 Maharashtra Soap Compound, Udyambag, Belgaum.
तर माझ्या स्टॉलवरती हे तुम्ही बघता, these are onyx beads, ह्याला ऑनेक्स बीड्स म्हणतात. हे पूर्ण जे व्हरायटी आहे माझ्याकडे, हे हँडमेड ज्वेलरी आहे आणि हे पण ऑक्सिडाईज पण जे ज्वेलरी आहे ते सगळं हँडमेड आहे. प्युअर ब्रासच्या पण ज्वेलरी आहेत माझ्याकडे आणि फार चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे.
मुकेश स्टील या स्टॉलला उत्कृष्ट स्टॉलचा सन्मान देऊन गौरविण्यात आले. द्वितीय क्रमांकाचा सन्मान शीतल इमिटेशन ज्वेलरी आणि तृतीय क्रमांकाचा सन्मान उत्कर्ष कोकण प्रोडक्ट्स यांना देण्यात आला. बेळगावसह आसपासच्या भागातून आलेल्या नागरिकांनी अस्मिता महोत्सवाला भेट दिली. तसेच प्रदर्शनातील स्टॉलची मांडणी पाहून प्रशंसोद्गार काढले. ग्राहकांकडून लाभलेल्या उत्तम प्रतिसादाचा निकषाचा आधार घेऊन उत्कृष्ट स्टॉलची निवड करण्यात आली. तसेच स्टॉलधारकांना गौरविण्यात आले. बेळगावातील खवय्यांच्या पसंतीस उतरलेले हॉटेल महिला आघाडी. चुलीवरचे मटण आणि बिर्याणी, स्पेशल मटन थाली, खिमा थाली, चिकन थाली, याचबरोबर chops fry, mutton fry, chicken fry, mutton dry आणि चिकन ड्राय. पत्ता दुसरा व तिसरा मजला, रिसालदार गल्ली कॉर्नर, शनिवार खूड, बेळगाव. Phone number 9972710934. Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.